सोलापुरात मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने ख्रिसमस साजरा करण्यात आला. यानिमित्त विविध चर्चमधून प्रार्थना करण्यात आली.
सोलापुरात मोठ्या उत्साहात ख्रिश्चन बांधवांकडून ख्रिसमस सण साजरा करण्यात आला. सात रस्ता परिसरातील असणाऱ्या चर्चला ख्रिश्चन बांधवांची मोठी गर्दी असल्याचे चित्र दिसलं. येशू ख्रिस्तांच्या जन्मदिनानिमित्त या चर्चला सजावट आणि देखावा करण्यात आला होता. चर्चला मोठी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. त्याचबरोबर मध्यरात्री फटाक्यांची देखील आतषबाजी करण्यात येणार आहे. ख्रिसमस निमित्त आनंदी होऊन ख्रिश्चन बांधवांनी एकमेकांवर शुभेच्छांचा वर्षाव केला. याची अधिक माहिती ख्रिश्चन धर्मगुरूंनी दिली आहे.